नमस्कार. अ, आपण उद्या चार एप्रिलसाठी मार्केट व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. अ, निफ्टीमध्ये तेवीस हजार दोनशे ऐंशी ते तेवीस हजार तीनशे हा एक रजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या तेवीस हजार तीनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि तेवीस दोनशेच्या ऐंशी मार्केट जर असेल तर तुम्ही पुट बाय करू शकता. उद्या मार्केट डाऊन होण्याची शक्यता आहे अ, आणि ही लेवल लक्षात ठेवायचं आहे, इथूनच मार्केट डाऊन होऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे एकावन्न हजार पाचशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या एकावन्न हजार पाचशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एकावन्न पाचशेच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण बी टी एस टीमध्ये सेन्सेक्समध्ये कॉल दिला होता आणि त्याच्यामध्ये आपण पन्नास रुपयेचा लॉस बुक केलेला आहे, म्हणजेच एक हजार रुपये आपण लॉस बुक केलेला आहे. दररोज आपण याच्यामध्ये पन्नास ते सत्तर टक्के रिटर्न्स घेत असतो आणि आज आपण पंच्याहत्तर हजारचा पुट आपण सव्वा तीन वाजता दिलेला आहे. शंभर रुपयाला दिला होता, तो एकशे पंधरा रुपये आजच झालेला आहे. उद्या बघूया आपण, कारण उद्या मार्केट डाऊन आहे, त्यामुळे आपण हा प पंच्याहत्तर हजारचा पुट आपण दिलेला आहे. बघूया आपण उद्याला काय होतं मार्केट. तर असेच व्हिडिओ दररोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला हे व्हिडिओ इन टाईममध्ये बघता येईल आणि मार्केट ओपन झाल्या झाल्यास मी ज्या लेवल देतो आहे त्या लेवलवर तुम्ही वॉच करायचं आहे आणि कशा पद्धतीने हे वर्क होतं ते तुम्ही बघू शकता. धन्यवाद.